सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या लाडक्या या gganitacha YouTube चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आणि तोपर्यंत आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता, मागील काही वर्षांच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका यामध्ये आहेत. इयत्ता 9वी, इयत्ता 10वी, प्रथम घटक चाचणी परीक्षा, द्वितीय घटक चाचणी परीक्षा, सहामाही परीक्षा, वार्षिक परीक्षा, फर्स्ट सेमिस्टर, प्रॅक्टिस पेपर या संपूर्ण प्रश्नपत्रिका इथे अपलोड आहेत, त्या तुम्ही जाऊन पाहू शकता. एकदा व्हिजिट करा आणि तुम्ही हवी ती प्रश्नपत्रिका पाहू शकता. इयत्ता 9वी, इयत्ता 10वी, विज्ञान प्रयोग वही, सायन्स प्रॅक्टिकल बुक हे सर्व सेमी इंग्लिशमध्ये तुम्हाला इथे अवेलेबल आहे. चला तर मग आपण प्रत्यक्षात सुरुवात करूया. यामध्ये तुम्हाला इयत्ता 9वी विषय आहे मॅथ्स 1, गुण आहेत 20, 1 आवरसाठी क्वेश्चन पेपर आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित दिलेली आहे. Question number 1A, choice the proper alternative answer for the following questions given below. 2 गुणांसाठी आहे. If the 5 is to 5, 6 is to 5 is equal to y is the 20, then what will be the value of y? वायची value आपण कॅल्क्युलेट केली तर 24 आन्सर येत आहे. Second, AM Ajay is the younger than the Vijay and by 5 years, sum of their ages 25 years. That is the age Ajay age is 10. हे त्याचं वय आहे, याला आपण क्लिक करूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे फर्स्ट एमधील B, solve any one of the following. यामध्ये filling the blanks of the following सांगितलेलं आहे तुम्हाला. या ठिकाणी पहा, तिरकस गुणाकार केलेला आहे आपण 3x plus 5y आणि 3x 36. आपण एक स्टेप सोडून आपण डायरेक्ट पुढची स्टेप घेतली, त्यामुळे इथे 36 आहे. 7x minus the 9y, then after 22. Solve the following equations. M is equal to 2. या ठिकाणी पहा, एम आपण एमची व्हॅल्यू काढणार आहोत म्हणून आपण एम या ठिकाणी ठेवला आहे. 3 या ठिकाणी प्लस आहे, मायनस होईल. 5 minus 3 is equal to m is equal to 3. Same as it is here also. Y is equal to इकडे डिवाइड, इकडे मल्टिप्लाय होईल, 2 3 जा 6, इथं 6 आन्सर येईल. Y is equal to 6. Then next question number 2. Question number 2, solve any two of the following. इथे तुम्हाला ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन असतो हा, त्यामुळे इथे तुम्हाला आउट ऑफ गुण मिळतात दोनपैकी दोन. प्रत्येक बॉक्सला तुम्हाला अर्धा मार्क असतो, त्यामुळे इथे तुम्हाला 4 बॉक्स दिले जातील, याचे उत्तर तुम्ही लिहा. खरं तिथे जास्त बॉक्स आहेत परंतु 4च असतात. या ठिकाणी ए क्यूब आहे, 3 cube, B cube, 3 cube, A cube, B cube, B cube याप्रमाणे. इथे तुम्हाला 343 आणि इथे ठिकाणी 27 आहे, या ठिकाणी 21 आहे. अशा ठिकाणी तुम्ही कॅल्क्युलेट करा. या दोन्हींची टोटल इथे करायची आणि इथे 21 येणार आहे. Then next, solve any one of the following. या ठिकाणी दोन इक्वेशन तयार होतात तुमचे, 2x plus y is equal to 27 and then next x plus y is equal to 7. तर याप्रमाणे क्वेश्चन नंबर 3A यामध्ये ॲक्टिव्हिटी आहे, कंप्लीट the activity. याही ठिकाणी अतिशय सोपी आहे. पहा, x upon 3x minus y minus z is equal to x upon 3x minus z minus y and is equal to z minus 3z minus x minus y and x plus y plus z is equal to not equal to 0. Then show that the value of each ratio is the equal is 1. सगळे रेशो इक्वल टू 1 आहेत.
इक्वल टू 1 असल्यामुळे या ठिकाणी पहा, is equal to के म्हणजे केची व्हॅल्यू आपण 1 पकडूया, कारण is equal to 1 आहे. एक्स वाय झेड याही ठिकाणी आणि याही ठिकाणी एक्स वाय झेड आहे, याही ठिकाणी एक्स वाय आहे. Each ratio is the 1. एवढंच प्रूव्ह केलं, वेगळं काहीच नाही, त्यामुळे खूप सोपं आहे. The next, solve any one of the following simultaneously equations. इथे सायमल्टेनियसली आहे. 2x minus 7y minus 7 is equal to 7, 3x plus y is equal to 22. Then यामधील सेकंड आहे, if the 3a plus 7b upon e 3a minus 7b is equal to 4 is the ratio दिला आहे, the find the value of the रेशोची. Then next question number 4, solve the any one following. याही ठिकाणी पहा, अतिशय सोपी प्रश्नपत्रिका आहे. हे मोठे क्वेश्चन आहे, तुम्ही सोडून पहा, प्रॅक्टिस करा. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, see you, best of luck for this exam.